बांधवांना विनंती आहे की हा लढा आपल्या न्याय हक्कासाठी चालू आहे. हा लढा आपल्या येणाऱ्या पिढ्यांच्या भविष्यासाठी चालू आहे. हा लढा आपल्या गोरगरीब ओबीसी बांधवांच्या लेकरांचं आरक्षण टिकून राहिलं पाहिजे याच्यासाठी चाललेलं आहे. मित्रांनो, या मोर्चामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हायचंय. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, गेले अनेक वर्ष, जवळपास 2 वर्ष झालं महाराष्ट्राचं जातीय सलोखा काही व्यक्तींच्या माध्यमातून बिघडवण्याचं काम केलेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आपला कदापि विरोध नाही, परंतु ओबीसी मधनं किंवा ज्यांच्या नोंदीत त्यांनाही आरक्षण देणं सरकार चाललंय त्याचीही अडचण आहे. परंतु सरसकट किंवा काही खोटे दाखले देऊन जे आज आरक्षण घेऊन ओबीसींचं नुकसान केलं जातंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मित्रांनो, गोरगरीब 350 जाती आहेत. ह्या 350 जातींच्या मुलांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. एवढा मोठा समूह जर या ओबीसी मध्ये सामील होत असेल तर आरक्षण राहतंय कुठं? तुम्ही हे समजून घ्या. मित्रांनो, आपल्या सर्वांना शासनाला दाखवायचंय की बाबा आम्हाला आरक्षण आमचं कायम करा, आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आम्हाला त्याची गरज आहे, ओबीसींना त्याची गरज आहे. ह्या सर्व गोष्टीसाठी आपण आपल्या मागण्या सरकार दरबारी मांडायच्या. त्याच्यामुळे येत्या 19 तारखेला आपण हजारोंच्या संख्येने केजमध्ये आलं पाहिजे. बीड जिल्ह्यातला पहिला मोर्चा आहे हा. त्याचबरोबर केज तालुक्यातील तरुणांना देखील माझं आव्हान आणि विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही हा निरोप गावामध्ये द्या. जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये कशी लोक येतील याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. याचबरोबर माझं सगळ्यांना एक असं आव्हान आहे की आम्ही उद्यापासून प्रत्येक गावागावामध्ये येऊन या मोर्चाबद्दल जनजागृती करतोय, लोकांना येण्याचं आव्हान करतोय. आपला सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही समजून घ्या. वाटतं एवढा सोपा विषय नाहीये, वाटतं एवढं हे कोण आलं ना आरक्षण ओबीसी मधनं गेलं.